नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. अखेर कोल्हापूरकरांच्या एका प्रदीर्घ लढ्याला यश. अठरा ऑगस्टपासून कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच अस्तित्वात येणार. सहा जिल्ह्यातील पक्षकार आणि वकिलांना मोठा दिलासा. महादेवी हत्तीणीला नांदणी मठाकडे परत देण्याची वनताराची तयारी, पण सर्वोच्च न्यायालयाच्या परवानगीची गरज. राज्य शासन आणि वनतारामार्फत सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करणार, पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. वर्षानगर इथल्या गोमती नाल्यावर प्रस्तावित एस टी पी कामाला स्थानिक नागरिकांचा विरोध. जेसीबीच्या आडवे नागरिक आल्यानं तणावाची परिस्थिती. अखेर पोलीस बंदोबस्तात Kolhapur महापालिकेकडून काम सुरू. Kolhapur महापालिकेतील ड्रेनेज घोटाळा चौकशीची व्याप्ती वाढवणार, पोलीस आणि कायदेतज्ञांचा सल्ला घेणार, प्रशासक के मंजुलक्ष्मी यांची माहिती. आणि एकसष्ट वर्षापासून सुरू असलेली कपिलतीर्थ भाजी मंडई अडकलीय समस्यांच्या गर्तेत. मंडईच्या छताची नव्यानं उभारणी करून शिस्त लावण्याची गरज.